घरच्या घरी घट्ट मलाईदार दही तयार करण्यासाठी काही टिप्स. नंबर 1, दही लावण्यासाठी सर्वात प्रथम दूध घट्ट असणे गरजेचे आहे किंवा दूध जर पातळ असेल म्हणजेच गाईचे दूध असेल तर दूध चांगले उकळवून घ्यावे. नंबर 2, दूध चांगलं उकळवल्यानंतर दूध पूर्णपणे कोमट करून घ्यावे. बऱ्याच वेळेस दुधाला वरती साय आल्यामुळे वरचा थर कोमट झाल्यासारखा वाटतो, पण साईच्या खाली मात्र दूध गरमच असतं. नंबर 3, तुम्ही वापरत असलेले विरजण आंबट नसल्याची खात्री करावी. नंबर 4, ज्या भांड्यात तुम्ही दूध गरम करता त्यात दही लावू नका. नंबर 5, गरम दुधात विरजण टाकून दही लावल्याने दही चिकट होते. नंबर 6, दही लावतेवेळी दूध संपूर्ण कोमट झाल्यानंतर त्यात 1 चमचा दही टाकून दही आणि दूध चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यावं. दही आणि दूध एकत्रित करताना मात्र चमचा एकाच बाजूने फिरवावा, त्यामुळे दही दुधामध्ये व्यवस्थित मिसळले जाईल. नंबर 7, हिवाळ्यात दही बनवण्यासाठी जास्त विरजण लागते. त्याचबरोबर उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात दही बनवण्यासाठी वेळही जास्त लागतो. नंबर 8, दही लावताना मातीच्या भांड्यात लावल्याने दही घट्टसर तर होतेच, शिवाय दह्याला वास देखील छान येतो. नंबर 9, दूध अतिशय थंड किंवा गरम असू नये, त्यामुळे दही पातळ आणि लिबलिबीत तयार होईल. नंबर 10, दही बनवल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवा, जास्त वेळ उघडे ठेवू नका, त्यामुळे ते आंबट तर होईलच, शिवाय पातळ देखील होईल. नंबर 11, मायक्रोवेव्हमध्ये दही लावायचं असल्यास त्यासाठी कोमट दुधात दही टाका आणि जेव्हा मायक्रोवेव्ह गरम होईल तेव्हा मायक्रोवेव्ह बंद करून आतमध्ये दह्याचं भांडं ठेवावं. मायक्रोवेव्ह चालू करू नये. 2 ते 3 तासात दही लागलेलं असेल. नंबर 12, दही एकदा टाकल्यानंतर पुन्हा दूध ढवळू नका, अन्यथा दही घट्ट होणार नाही. नंबर 13, दही लावल्यानंतर दह्याचं भांडं गरम ठिकाणी ठेवावं, त्यामुळे दही घट्ट होईल. नंबर 14, दही बनवल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवा, जास्त वेळ उघडे ठेवू नका, त्यामुळे ते आंबट होईल. नंबर 15, घरी बनवलेले दही 2 दिवसांपेक्षा अधिक काळ वापरू नये. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.